Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, Aawaaj Midiachaa बातमीपत्रात आपले स्वागत. मी सीमा काळे. जे पाहिले तेच दाखवणार या ध्येयाने चालू घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहूयात आजच्या हेडलाईन्स. मिरज येथील विष्णू ढंग व प्रशांत ढंग यांनी जिल्हा परिषदेमध्ये नोकरी लावतो म्हणून घातला साडेसहा लाखांना गंडा. सदाशिव महादेव हिप्परगी राहणार मिरज यांच्या शेजारी राहणारे विष्णू यल्लाप्पा ढंग व प्रशांत विष्णू ढंग यांनी जिल्हा परिषदेमध्ये नोकरी लावतो असे सांगून सहा लाख वीस हजार रुपयांचा गंडा घातल्याचा प्रकार दहा पाच दोन हजार सतरा रोजी मिरज शहर पोलीस ठाण्यात यांचे विरोधात गुन्हा दाखल झाला असून आरोपी अजूनही मोकाट सुटल्याचा आरोप हिप्परगी यांनी केला आहे. या प्रकरणी तपासी अंमलदार फिर्यादीच्या बोगस सह्या करून गुन्हेगारांना पाठीशी घातले आहे. तसेच फिर्यादीला जीवे मारण्याची धमकी दिली आहे. तरी याचा तपास करून फरार आरोपींना ताब्यात घ्यावे अशी मागणी केली आहे. या प्रकरणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पंधरा दिवस धरणे आंदोलन चालू आहे.
महादेव हिप्परगे, राहणारा मिरज, धंदा चहा गाडा आहे, वडील वडिलांचा रिक्षा आहे. आमच्या घराच्या शेजारी राहणारा प्रशांत विष्णू डंग व विष्णू यल्लाप्पा डंग हे दोघं जण मिळून मला जिल्हा परिषदमध्ये नोकरीला होतो म्हणून फसवणूक केली आहे. सहा लाख वीस हजार रुपये माझ्याकडनं वेळोवेळी घेतलेला आहे आणि बोगस ऑर्डर बोगस ऑर्डर आणि सर्व्हिस बुक दिलेलं आहे. आणि ते बोगस ऑर्डर वगैरे सगळं जिल्हा परिषदमध्ये चौकशी केल्यानंतर बोगस आहे म्हणून सांगितलं. मग पोलीस पोलीस कंप्लेंट केल्यानंतर पोलिसांनी तपासात दिरंगाई करून माझ्या नावाची जबाब माझ्या नावाची जबाब तयार करून माझी सही बोगस सही केलेली आहे आणि तपासात दिरंगाई करून आरोपींना पाठीशी घालण्याचा प्रयत्न केलेला आहे.
पोलीस कोण?
P S I Tambole P S I Tambole आणि वरिष्ठ त्यांचे संबंधित अधिकारी वगैरे पाठीशी घालण्या आरोपींना पाठीशी घालण्याचा प्रयत्न केले आहे.
हं.
तपासात दिरंगाई केली आहे.
तुमची मागणी काय?
अजून बाहेर असलेले तिघ आरोपी अजून बाहेर आहेत, त्यांना अटक व्हावं लवकरात लवकर आणि तपासाधिकाऱ्यांची संपूर्ण चौकशी व्हावी.